श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास केंद्र ठाणे पूर्व येथे दत्त जयंतीचा सोहळा अतिशय उत्साहात सुरू आहे. अठ्ठावीस तारखेला सुरू झालेला हा सोहळा पाच तारखेपर्यंत रंगणार आहे. यंदाचं उत्सवाचं हे सदोतीसवं वर्ष आहे. दत्त जयंतीनिमित्त गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी विशेष कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. दत्त जयंतीच्या या सप्ताहानिमित्त सध्या विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास केंद्र ठाणे पूर्व येथे करण्यात आलं आहे. या निमित्ताने सोमवारी नित्य स्वाहाकार आणि गीताई यागचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे मंगळवारी या ठिकाणी नित्य स्वाहाकार, चंडी याग आदी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आज बुधवारी या ठिकाणी रुद्रयागाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने भाविकांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. या निमित्ताने अखंड नामजप आणि यज्ञ सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला दररोज मोठ्या संख्येने स्वामी भक्त येत आहेत आणि स्वामींचं दर्शन घेत आहेत. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.